नमस्कार, जय हिंद मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीचं मेडिकल कशा पद्धतीने होतं, भरपूर विद्यार्थ्यांना प्रश्न पडतात की सर माझा हात पाय वाकडा आहे, माझ्या डोळ्याचा पॉईंट हा आहे, तर माझा पॉईंट क्लिअर होईल का किंवा जमेल किंवा माझं अंडकोश जे आहे खालीवर आहे तर ते जमेल का? तर मित्रांनो, या सर्व बाबी जे आहेत आपण आज पाहणार आहोत. लक्षात घ्या, पोलीस भरतीमध्ये जवळपास सात सात टेस्ट केल्या जातात. पहिलं आहे तुमचं हातापायाची टेस्ट, दुसरं आहे छाती टेस्ट, नंतर तिसरं आहे तुमच्या कानाची तपासणी, चौथा आहे डोळ्याची तपासणी, पाचवा रक्त आणि लघवी तपासणी, सहावा आहे एच आय व्ही तपासणी, सातवा आहे टी बी तपासणी आणि आठवा आहे अंडकोश तपासणी. या या प्रकारच्या तपासण्या पोलीस भरतीमध्ये तपासल्या जातात. आता लक्षात घ्या, सर्वात पहिल्यांदा आहे हात आणि पायाची तपासणी. आता लक्षात घ्या, आता जे माझे हात आहेत, हे हात जे आहेत बाळको, हे एकदम स्ट्रेट असले पाहिजेत, समजते का? आता भरपूर वेळेस काही विद्यार्थ्यांचे हात, जे हात आणि पाय आहेत हे जन्मताच काय असतात, तेढेमेढे वाकडे असू शकतात, अशा पद्धतीने किंवा अशा पद्धतीने झुकलेले, किंवा काही वेळेस ऍक्सिडेंटमुळे सुद्धा ते हाताचे जे जोडणी आहे ते वेगळ्या प्रकारची बसवलेली असते. हे हे जे तपासण्या आहेत हाता आणि पायाच्या बाबतीत केल्या जातात. आता दुसरं आहे छातीच्या तपासणी. लक्षात घ्या, छातीचा तुमचा एक्सरे काढला जातो. आता आपला एकंदरीत एका साईडला जे बरगडे आहेत हे सव्वीस सॉरी तेरा बरगड्याच्या जोड्या असतात, म्हणजे एकूण सव्वीस बरगडे आहेत. हे बरगड्या वगैरे छाती तुमची बरोबर आहे किंवा नाही हे तपासण्यासाठी तुमचा एक्सरे काढून छातीची तपासणी केली जाते. आता तिसरा आहे मित्र हो, कानाची तपासणी. आता कानाच्या तपासणीमध्ये दोन गोष्टी पहिल्या पाहिल्या जातात. प्रथमतः तुमच्या कानामध्ये काही दोष आहे किंवा कानामध्ये एखादी जखम झालेली आहे, कानामध्ये पूस असलेले आहे, किंवा कानामध्ये तुमच्या पडद्याला छिद्र वगैरे आहे, किंवा कानावर तुम्हाला त्रास होतो एखादा, या पद्धतीने तुमची तपासणी केली जाते. आता कानाची तपासणी करत असताना कानामध्ये तुमचा काना ओढून असं बॅटरीने तपासले जातं, लक्षात घ्या, कानामध्ये टॉर्च मारून तपासलं जातं. आता ते चौथा आहे मित्र हो, डोळ्याची तपासणी. आता लक्षात घ्या, डोळ्याची तपासणी ही मुख्यतः अं, तीन प्रकारे केली जाते. आता लक्षात घ्या, पहिला प्रकार आहे तुम्हाला पंधरा ते पंधरा ते वीस फुटावर पंधरा ते वीस फुटावर तुम्हाला काही अक्षरे काही मोठ्या फॉन्टमध्ये काही लहान साईजमध्ये अक्षरे दिलेले असतात आणि ते तुम्हाला वाचायचे असतात, समजतंय का? म्हणजे विशिष्ट अंतरावरून तुम्हाला ते अक्षर वाचायचे असतात. दुसरा आहे मित्र हो ब्लाइंडनेस. कलर ब्लाइंडनेस म्हणजे काय? आता लक्षात घ्या, लाल अक्षरामध्ये हिरव्या कलरचा एक नंबर दिला असतो, किंवा लाल अक्षरामध्ये लाल किंवा पिवळ्या अक्षरामध्ये एक वेगळ्याच कलरचा एक अक्षर दिला असतं, किंवा एखादं नाव दिलं असतं, किंवा अंक दिला असतो, किंवा अभिनाव आहे किंवा पंच्याण्णव नावाचा अंक आहे, असे गोल गोल किंवा चौकोनी आकाराचे कार्ड असतात आणि ते वेगवेगळ्या कलरचे कार्ड असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला ही जी परीक्षा आहे हे रंग ओळखण्यासाठी परीक्षा आहे, लक्षात घ्या. आता लाल अक्षरामध्ये पिवळ्या कलरचं तुम्हाला एखादा नंबर असेल, अंक असेल, हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. जर तो अंग तुम्हाला ओळखता आला नसेल तर तुम्हाला कलर ब्लाइंडनेसचा प्रॉब्लेम असू शकतो. आता लक्षात घ्या, तिसरा पॉईंट आहे रक्त आणि लघवी तपासणी. आता लक्षात घ्या, रक्त आणि लघवी तपासणी आपण डॉक्टरकडे जाऊन करतो. त्याचं कारण काय आहे? आपल्यामध्ये कोणता गंभीर आजार जर शोधून काढायचा असेल, गंभीर आजाराची तपासणी करायची असेल तर आपण शक्यतो शक्यता रक्त आणि लघवीची तपास तपासणी करतो. आता ह्याच्यामध्ये नेमकं डॉक्टरला नेमकं काय पाहायचं असतं लक्षात घ्या. ह्याच्यामध्ये डॉक्टरला तुम्हाला hepatitis C, anaemia, sickle cell हे आजार तुम्हाला पाहायचे असतात आणि हे आजार रक्त आणि लघवीच्या तपासणीमुळे डिटेक्ट होतात. आता पुढचं आहे मित्र एच आय व्ही टेस्ट. आता एच आय व्ही टेस्ट जी आहे बाबा हो, हे रक्त आणि लघवीच्या तपासणीतून तुमची एच आय व्ही टेस्ट सुद्धा ठरवली जाते. एकदा तुम्ही नमुना दिला रक्त आणि लघवीचा, तुमचे एच आय व्ही चे रिपोर्ट, तुमचे टीबीचे रिपोर्ट हे येत असतात. समजतं का? त्याच्यावरून तुम्हाला डिटेक्ट केलं जातं बाबा एच आय व्ही निगेटिव्ह आहे, टीबी निगेटिव्ह आहे, हे तुमचे काय तपासणी केल्या जातात. समजतं का? म्हणजे रक्त आणि लघवीची तपासणी केलं की गंभीर आजार, एच आय व्ही, टीबी ह्या एकाच तपासणीमध्ये हे वेगवेगळ्या तपासणी केल्या जातात. त्याच्यामध्ये तुम्हाला एच आय व्ही आणि टीबी ची तपासणी केली जाते. आता सर्वात तिसरा आहे अंडकोश तपासणी. आता भरपूर मुलांना काय गैरसमज असतो, अंडकोश खालीवर असणं किंवा अंडकोश लक्षात घ्या. आता प्रॉपरली आपण पाहू अंडकोशची तपासणी कशी केली जाते. लक्षात घ्या, आता आर्मी भरतीमध्ये वेगळी तपासणी केली जाते आणि पोलीस भरतीमध्ये वेगळी तपासणी केली जाते. लक्षात घ्या. आता अंडकोश तपासणी काय करतात डॉक्टर वगैरे तुमचं पॅन्ट वगैरे काढून, हातामध्ये क्लोज वगैरे काढून तुम्हाला फक्त तुमच्या शीर वगैरे दाबून पाहतात किंवा तुम्हाला खोकलायला लावतात. जेव्हा तुम्ही खोकलतो जेव्हा तुम्ही खोकलतो तर तुमचे ते दोन्ही अंडकोश तुमचे खालीवर झाले पाहिजेत. हा, जर हे होत नसतील तर तुमचा अंडकोशचा प्रॉब्लेम आहे समजून जायचा. समजतंय का? आता लक्षात घ्या, हे सर्व पॉइंट एखाद्याला एखादा प्रॉब्लेम असेल, कोणाला हातापायाचा असेल, कोणाच्या छातीचा असेल, कोणाला कानाचा असेल, बहुतांश मुलांचा डोळ्याचा प्रॉब्लेम असतो. आता लक्षात घ्या, डोळ्यामध्ये तुम्हाला six by six, six by six किंवा six by nine, six by six किंवा सिक्स बाय नाईन हा पॉईंट दिला असेल. लक्षात घ्या, आता याच्यापेक्षा वेगळा पॉईंट असेल. आता हे जे नंबर आहे हे एक सामान्य नंबर ओळखला जातो, ह्याच्यापेक्षा वेगळा पॉईंट असेल तुमचा तर त्यात तुमच्यामध्ये दृष्टीदोष असू शकतो असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. समजतंय का? आता याच्यामधला कोणताही पॉईंट असेल मित्र हो, तुम्हाला तुम्हाला रिमेडिकल रिमेडिकल दिलं जातं, तुम्हाला काही कालावधी दिला जातो रिमेडिकलचा, तीस दिवस, पंचेचाळीस दिवस किंवा काही वेळेस पंधरा दिवस मग रिमेडिकलचा कालावधी दिला दिला जातो. आता लक्षात घ्या, मी लातूर जिल्ह्याला भरती झालो असेल तर माझा री रिमेडिकलचा जे पॉईंट आहे हे संभाजीनगरला किंवा नांदेडला होईल. समजतंय का? जे विभागीय हॉस्पिटलची जी कमिटी आहे, जे विभागीय हॉस्पिटलची जे कमिटी आहे किंवा तुमचं जे सिव्हिल सर्जनची मेडिकल बोर्ड आहे यांच्या मार्फत तुमची काय तपासणी केली जाते. चला, धन्यवाद मित्रांनो. काही जरी मेडिकल बद्दल कुणाला संशय असेल, प्रॉब्लेम असेल तर मला सांगा. चला, धन्यवाद.